हो, एकटा गेलेलास तू? इथं काय करत होतास तू गेट जवळ शोनू? काय करत होतं बाबा माझं? हा हा ना, एकटाच. मी आतमध्ये होती ना, चहा करायला गेली होती, हा एकटाच बाहेर येऊन इथं गेटकडं थांबलेला. आणि <laughs> आता बघत होता, आज सुट्टी आहे ना मुलांना शाळेला, त्यासाठी तो त्यांच्याबरोबर काहीतरी काहीतरी बोलत होता. काय बोलत होतास तू? हा, आमच्याकडे इथं ना कचरा आहे ना, तो जाळा घातला, त्याच्यामुळे तुम्हाला हे बघा दुगडसारखं दिसत असेल ना, ते दुगडसारखं दिसतंय बघा कसं. अरे काय कर, कुठं गेलेलास तू? तिथं थांबलास, कोण भेटलं तुला? कोण दिसलेलं तुला? आ? कोण भेटलं तुला? दीदी भेटली कुठली? काय म्हटली दीदी? काय म्हटली आर्यूला दीदी? ओई असं म्हटली. हा कच्ची ओई कुणाला ना बाबा, नाही ग म्हणजे शोना शोना नाही बाबा. आम्हाला आज लेट झालं आम्हाला काम करायला, आम्हाला पाणी आलं होतं ना, त्याच्यासाठी आम्हाला आज काम करायला लेट झालं. आणि खूप दिवस झाले फ्रीज स्वच्छ केलं नव्हतं, त्यासाठी मी फ्रीज पण स्वच्छ केलं. दाखवतो तुला स्वच्छ कसं केलं फ्रीज. पूर्ण स्वच्छ केला, क्लीन केला पूर्ण आहे बघा, इथून पुरा क्लीन केला. म्हणजे आता 15 दिवस झाले मी बघितलंच नव्हतं ना, त्यासाठी आज पूर्ण क्लीन केला मी आज फ्रीज. आर्यू आता तू छोटा नाही आहेस ना, आता तू बिग बॉय झालेला आहेस ना, मग आता मम्मीला सांगायचं मम्मी घे म्हणायचं नाही. आता तू काय म्हणतोस, मम्मी मला घे, मम्मी मला घे म्हणतो सारखा आता आपण. हा अरे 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 मम्मी घे मम्मी घे म्हणतोय. नाही म्हणायचा मम्मी. थांब थांब व्यवस्थित ये इकडे ये. माझं सोनं ग ते आलं रे, वा आलं रे माझं पिल्लू. इकडं तोंड कर. मी आणि आर्यन माझ्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आर्यनचा मूड आहे ना थोडा किरकिर आहे, तो नुसतं ना खायला दे खायला दे म्हणून मागत आहे. चला, आणि रडत पण आहे आर्यू आमचा. काय घेऊ तुला? कशाला? घरात पण सगळा धुगट आला बघ. चल इकडं बघा, आर्यनने सगळी आपली खेळणी आहेत ना सगळी पगळून टाकलेली आहेत तिथं, परत तिथं. आणि हा आता चाललाय खाऊ घ्यायला. काय पाहिजे तुला खाऊ? ये आता ह्याला म्हणे घ्यायचं म्हणे वरती बघा. अयो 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 अयो, आ, आ, आ. बघा असं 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 घ्यायचं ह्याला. मग सांग मी कसं शूट करू सांग तुला घेतल्यावरती. हा कसं शूट करायचं सांगा? हा आर्यू पिल्लूला घेऊन कसं करायचं सांगा काम आपलं?
इटली.
लाईट आली.
लाली.
पप देऊ का मला एक? अरे तिच्या मारी मम्मीला पण पप देतो, किती छान.
मिठी मारू.
कोणाला? अय्यो, मिठी मारू, <laughs> मिठी मारू. कसं मिठी मारली आर्यूनी?
मिठी मारू.
आणि हा अयो, अशी जोलात जोलात मिठी मारते ते. कशी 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 दाखव अशी. माझं सोनं पिल्लू आहे ग ते, माझं बब्बू आहे ग ते, माझं पिप्पू आहे ग ते माझं.
पुढे.
अरे काय झालं तरी खाऊ विसरत नाही.
पुढे.
काय पाहिजे तुला खायला आता?
धन्यवाद.
धन्यवाद तिकडं म्हणायचं.
धन्यवाद.
तुला काय पाहिजे खायला आता?
धन्यवाद.
पिल्लू, तू कुठं गेलेलास मगाशी?
बोल.
बाहेर थांबलेलास? मग तिथं काय आलेलं?
दुखत.
डुगट आलेला. मग आणि काय आलेलं? दिदी आलेली. कुठली?
ती.
मग काय म्हणत होती दिदी ती? हं, आर्यू बाळा असं म्हणत होती. मग तू काय म्हटलास त्या दिदीला? काय म्हटलास? हं, दिदीला काय म्हटलास तू? काय म्हटलास त्या दिदीला तू? सांग काय म्हटलास? हं?
मुंबईला.
तू तुझ्या मम्मीकडे जा म्हणून सांगितलास? होय. काय सांगितलं?
गावाला.
गावाला? कुणाच्या गावाला?
धन्यवाद.
<laughs> कुणाच्या गावाला जा म्हणून सांगितलं?
धन्यवाद.
गावाला कुणाच्या जा म्हणून सांगितलं दीदीला?
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.
इटली.
लीट इली.
इटली.
लाईट आली.
आली.
असंच आमचे किटकिटके मुवमेंट चालू असतात काहीतरी काहीतरी.
धन्यवाद.
कसलं धन्यवाद? त्यांनी काय दिलं तुला धन्यवाद म्हणायला असतो? हं, काय दिलं तुला?
धन्यवाद.
काय सांगतात वामनराव पै? काय सांगतात सद्गुरू? हा, तसं सांगत नाहीत ते. काय म्हणतात? सतत सतत तुम्ही ना देवाचं स्मरण करत राहायचं म्हणून सांगतात. काय सांगतात वामनराव पै?
हे पण करू.
कशाला?
पण करू.
मग तू सांग की त्यांना, हे ईश्वरा म्हणून दाखव जरा तू त्यांना. हे ईश्वरा, सुखात ठेव.
तो.
आर्यनला
पलक.
कल्याण कर.
केला कर.
रक्षण आणि
कर. दुती.
गोड मुखात अखंड राहू दे.
ना. जाऊ.
छान.
अय्यो, दगड घालायचं नाही बाबा गाडीत. आर्यू, हाताला हे लागते बघ. आर्यू, पप्पा ओरडणार ना तुला गाडीमध्ये दगड घातलास तर. काय करतात? ओरडतात. आर्यू असं म्हणतात. काय म्हणतात? आर्यू असं म्हणतात. करायचं नाही. हा हे बघ, चिट्टी आली बघ. बाबू इथं आहे की ग. तू खूप दिवसांनी आलीस की इकडं. आर्यू, मारायचं नाही दीदीला.
मी टमाटर.
कुठे आहे स्वामी समर्थ? तिथं आहे. हा? कुठे आहे स्वामी समर्थ? भूर आहे स्वामी समर्थ. आम्ही जाऊया स्वामी समर्थकडे. ठीक आहे, जाऊ.
टाकू. धन्यवाद.
तुला काय पाहिजे?
टमाटर.
स्वामी समर्थ पाहिजे तुला? ठीक आहे, बघायला जाऊया.